तुम्हालाही वाईट स्वप्न पडत असतील, संभोगाचे दृश्य सतत तुमच्या स्वप्नामध्ये येत असेल किंवा सतत तुमच्या मनामध्ये त्या गोष्टीचा विचार येणं, तुम्ही देवपूजा वगैरे करत असाल, तुमच्या अंगामध्ये सतत दुखत असेल किंवा देवपूजा करायला लागलं की तुम्हाला जास्तच त्रास होत असेल, तुम्हाला खूप जास्त प्रमाणात राग येत असेल, म्हणजे बघा क्षुल्लक कारण असतं पण खूप राग येत असेल तर त्यामुळे काय होतं तर तुमच्यासोबत एक नकारात्मक एक वाईट शक्ती असते. त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ आहे. जर तुमच्यासोबतही असं घडत असेल तर नक्कीच जाणून घ्या, कारण ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. कधी कधी काय होतं ना की आपण झोपलेलो असतो आणि अचानक आपल्याला खूप वाईट स्वप्न पडतं, सतत आपल्या मनामध्ये खूप वाईट विचार येतात, नकारात्मकता चालू असते. मग त्यामुळे काय होतं की आपली जी देवपूजा वगैरे आपण करायला बसलो आणि सतत असे वाईट घाणेरडे विचार, संभोगाचे विचार जर आपण करत असू ना तर आपले देवपूजा जी आहे तीही खंडित होते. देवपूजेत आपलं लक्ष लागत नाही आणि आपण खंडित म्हणजे देवपूजा निम्मीच करतो आणि उठून जातो. किंवा मग काय होतं की देवपूजा वगैरे करत असताना सतत अंगामध्ये खूप दुखणं किंवा खूप राग येणं या गोष्टींमुळे सुद्धा काय होतं, आळस येणं, चिडचिडेपणा होणं, यामुळे पण आपण देवपूजा मध्येच सोडतो आणि देवपूजा परत करतही नाही. किंवा आपल्या घरामध्ये पण सतत आपण चिडचिडपणा करणं, वादविवाद करणं, छोटंसं कारण असतं पण त्या क्षुल्लक कारणावरूनही आपल्याला खूप राग येतो. आपण घरातल्या महागाईच्या वस्तूसुद्धा त्या रागाच्या भरामध्ये तोडतो किंवा कोणाला काय बोलू की एखाद्याच्या हृदयाला तो शब्द स्पर्श करून जाईल इतकं घाणेरडं आपण बोलत असतो. तर असं का होतं हेच आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर ही जी नकारात्मक शक्ती आपल्यासोबत असते ना ती तुम्हाला देवपूजा करून देत नाही किंवा सतत तुमच्या मनामध्ये असे वाईट विचार येतात, सतत तुम्हाला राग आणून देणं, त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदू नये अशी त्या शक्तीची इच्छा असते. मग हे सर्व कोण करतं? आपली इष्टदेवता करते का? नाही. कुठलाही देव, कुठलीही देवी आपल्याविषयी असा कधीच विचार करत नाही किंवा आपलं वाईट व्हावं असं कधीही त्या देवीचं, त्या देवांचं म्हणणं नसतं किंवा ते कधीही आपल्याला अशा वाईट गोष्टी आपल्या मनात आणून देत नाहीत. उलट देवांकडून आपल्याला सकारात्मक लहरी मिळतात, सकारात्मक शक्ती मिळतात, चांगली कामं करण्यासाठी देव आपल्याला प्रेरित करत असतात. आपल्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण झालेला असतो. नकारात्मक शक्ती आपण आपल्या मनामध्ये साठवलेली असते, आपल्या घरामध्ये त्या नकारात्मक शक्ती असतात ज्या की आपल्याला पूजापाठ करू देत नाही, आपल्याला कुठलंही चांगलं कार्य करू देत नाही. व्यवस्थित पूजापाठ केलं, देवावरती श्रद्धा ठेवली, तुमच्या घरात सकारात्मकतेचं वातावरण ठेवलं तर ती जी वाईट शक्ती आहे, नकारात्मक शक्ती आहे जी की तुमच्या घरामध्ये ठाम मांडून बसलेली आहे, तुमच्या शरीरावरती तिने हक्क दाखवलेला आहे, मग त्या शक्तीला असं वाटतं की जर तुम्ही व्यवस्थित पूजापाठ करत आहात, तुमच्या घरात सुख शांती समृद्धी नांदती, तर या ज्या वाईट शक्ती आहेत त्यांना घर सोडून जावं लागेल.
तुमचं शरीर सोडून जावं लागेल. आणि इतक्या सहजासहजी ते आपलं शरीर, आपलं घर सोडून जात नाही आणि त्यामुळेच ते तुम्हाला कष्ट देत असतात. त्यांना असं वाटतं की आपण जास्त पूजापाठ केलं, जास्त सेवा केल्या, आपल्या घरात सकारात्मकतेचं वातावरण ठेवलं तर त्यांना त्याचे कष्ट होणार असतात आणि त्यामुळे ते आपल्याला या सर्व गोष्टींपासून प्रवृत्त करत असतात. जेव्हा पण तुम्ही देवपूजा करायला बसाल तेव्हा बघा वाईट गोष्टी तुमच्या मनात इतक्या येतात, इतक्या येतात की तुमचं त्या देवपूजेकडे अजिबात लक्ष लागत नाही. मग तुम्ही काय करता की जे वाईट गोष्टी तुमच्या मनामध्ये येत आहेत, जी वाईट दृश्य तुमच्या मनामध्ये येत आहेत ती रोखण्याचा प्रयत्न करता. पण जेवढं जास्त तुम्ही त्या रोखण्याचा प्रयत्न करता ना तेवढं तुमचं पूजेपासून जे मन आहे ते विचलित होतं. तुम्ही फक्त फोकस कशावरती करता की ते वाईट विचार येण्यावरती करता. पण तुम्ही असं करू नका. तुम्ही कितीही वाईट विचार येऊ द्या, कितीही वाईट दृश्य तुम्हाला दिसू द्या, तुम्ही फक्त आणि फक्त फोकस करा तो म्हणजे तुमच्या देवपूजेवरती, तुमच्या नामस्मरणावरती, तुमच्या कुठले तुम्ही पठण करत असाल ग्रंथ त्याच्यावरती आणि तुमचे ज्या काही सेवा आहेत त्याच्यावरती तुम्ही फोकस करा. तुमच्या मनात विचार येत आहेत, येऊ द्या. हळूहळू हळू जसं जसं तुम्ही त्या विचारांकडे दुर्लक्ष करायला लागाल, तुम्ही सेवा करत जाल, तसं तसं त्या निगेटिव्ह शक्ती तुमच्यापुढे कमकुवत पडतील आणि मग काय होईल की ते तुमचं शरीर सोडून जातील, तुमचं घर सोडून जातील. मग दैवी शक्ती ही आपल्यासोबत आहेच आणि ही दैवी शक्ती जेव्हा आपल्याकडे येते, सकारात्मक लहरी आपल्याकडे येतात, सकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये संचारते, त्यासाठी आपल्याला सेवा करणं, पूजा करणं ही तेवढंच गरजेचं आहे. अध्यात्माची जोडी असणं खूप गरजेचं आहे. आणि जेव्हा ह्या सर्व गोष्टी तुम्ही अगदी फोकसने कराल ना तेव्हा या सगळ्या नकारात्मक शक्तींवरती त्यांचा परिणाम होईल आणि ते आपलं घर, आपलं शरीर आपोआप सोडून जायला प्रवृत्त होतील आणि ते सोडून जातील. फक्त एवढंच की जेव्हा पण तुमच्या मनामध्ये असे वाईट विचार वगैरे येतात ना तर त्याला येऊ द्यायचं. फक्त तुम्ही तुमचा फोकस जो आहे तो तुमच्या पूजेवरती, तुमच्या कामांवरती, सेवांवरती, नामस्मरणावरती लावायचा आहे. कारण कसं होतं जर आपण वाईट विचार रोखण्याचा प्रयत्न केला ना तर त्या वाईट शक्ती अजून आपल्याकडे जास्त अट्रॅक्ट होत असतात. त्यांना असं वाटतं की आपण त्यांच्याकडे खूप जास्त लक्ष देत आहोत. तुम्ही कुठल्या इष्टदेवतेची सेवा करता त्या सेवेमध्ये तुमचं पूर्ण एकाग्रतेने मन ठेवा. मग बघा त्या इष्टदेवतेच्या आशीर्वादाने या ज्या नकारात्मक शक्ती आहेत त्या कमकुवत पडतील आणि त्या निघून जातील. पण बऱ्याच वेळा असंही होतं की आपण खूप सेवा करत आहोत एकाग्रतेने, या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करत आहोत, पण तरीसुद्धा आपली सेवा चालू आहे, दैवी शक्ती आपल्यासोबत आहे, पण तरीसुद्धा वाईट स्वप्न पडणं, संभोगाची दृश्य दिसणं, खूप राग येणं ह्या गोष्टी आपल्याकडून जातच नाहीत किंवा ह्या सतत आपल्या मनामध्ये येतात. मग अशा वेळी काय करावं, तर त्यासाठी एक अतिशय महत्त्वाचा असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, संकल्पयुक्त हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. तुम्ही 9 दिवसाचा, 11 दिवसाचा, 21 दिवसाचा संकल्प करा आणि दररोज 11-11 वेळा हनुमान चालिसाचं पठण करा. म्हणजे 11 दिवसाची तुम्ही सेवा केली आहे, आज तुम्ही 11 वेळा, उद्या 11 वेळा, असं 11 दिवस तुम्हाला दररोज 11 वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. हे पठण करत असताना घरात मांसाहार कडकडीत वर्ज्य, दारू, मद्यपान हे सगळं तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. कांदा लसूण तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. तुमच्या घरातल्या व्यक्तींना तुम्ही समजावून सांगा त्या जर मानत असतील तर तुम्ही हनुमान चालिसा संकल्पयुक्त नक्कीच करा. पण जर नसतील तुमच्या घरातल्या व्यक्ती ऐकत तर ॲटलिस्ट तुम्ही तरी ही सेवा मनापासून करा. बघा तुम्हाला खूप छान अनुभव येतील. सर्वात महत्त्वाचं काय तर तुम्हाला मांसाहार, तामसिक पदार्थांपासून दूर राहायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये तुमच्यामध्ये नकारात्मक शक्ती असेल ना तर त्या तुम्हाला प्रवृत्त करतात की तुम्ही ह्या तामसिक गोष्टी खा, तुम्ही घरात मांसाहार करा आणि त्यामुळे त्यांची जी शक्ती आहे ती सुद्धा वाढायला मदत होते. आणि याच्यापासून काय होतं की आपलं सगळंच गोष्टी विचलित होतात, मन विचलित होतं, आपलं कुठल्याच गोष्टीमध्ये एकाग्रता राहत नाही, लक्ष लागत नाही आणि त्यामुळे या सगळ्या वाईट गोष्टींना आपल्याला फेस करावं लागतं. त्यामुळे सर्वात आधी तर तुम्हाला तुमच्या स्वतःवरती कंट्रोल ठेवणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जेव्हा अशी एकाग्रतेने ध्यानधारणा कराल, संकल्पयुक्त हनुमान चालिसाचं पठण कराल तर तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये त्याचा अनुभव येईल की तुमच्या स्वप्नामध्ये येणारी जी वाईट दृश्य आहेत, संभोगाची दृश्य आहेत किंवा पूजापाठ करत असताना तुम्हाला ज्या वाईट शक्ती पूजापाठ करू देत नाहीयेत किंवा तुमच्या शरीरामध्ये सतत दुखल्यामुळे तुमची पूजा अर्धवट राहत होती, तुमचा राग येणं, या सर्व गोष्टी हळूहळू नष्ट होऊन जातात. कितीही तुम्ही मनामध्ये आणण्याचा जरी प्रयत्न केला तरी वाईट विचार तुमच्या मनामध्ये येत नाही. इतकं अनुभव सिद्ध अशी ही सेवा आहे. या साधनेमुळे, तुमच्या एकाग्रतेमुळे नकारात्मक शक्ती निघून जाईल, तेही कायमचं, आणि तुमच्यामध्ये तोपर्यंत खूप सकारात्मक लहरी येतील, सकारात्मक शक्तीचा संचार, दैवी शक्ती तुमच्यासोबत असल्यामुळे परत नकारात्मक शक्ती तुमच्या घरामध्ये, तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करू शकणार नाही आणि तुमच्यावरती कसलाही वाईट परिणाम करू शकणार नाही. पुढे जर तुमच्यासोबत अशी वाईट स्वप्न, वाईट संभोगाचे दृश्य तुम्हाला दिसत असतील, नकारात्मकता खूप वाढली असेल, तुम्हाला तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, इडापिडा, सतत राग दिसत असेल तर तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करा. त्याबरोबरच तुमची जी इष्टदेवता आहे की ज्या देवतेवरती तुमची श्रद्धा आहे त्या देवतेला तुम्ही भोग दाखवायला सुरुवात करा, म्हणजे नैवेद्य दाखवायला सुरुवात करा. मग त्यामध्ये तुम्ही 2 लवंग आणि 1 बत्तासा असं पण दाखवू शकता किंवा मग मिठाईचा एखादा तुकडा असंही दाखवू शकता किंवा मग आपल्या घरामध्ये जे काही सकाळी संध्याकाळी बनतं ते तुम्ही नैवेद्य म्हणून नक्कीच त्यांना अर्पण करा. जसं की सोमवार हा महादेवांचा वार आहे, तुम्ही महादेवांना संध्याकाळी प्रदोष काळाच्या वेळी किंवा जेवणापूर्वी नैवेद्य दाखवून तुम्ही त्यांची आराधना करा. मग त्यामुळे काय होतं, आपल्या इष्टदेवतेची जी शक्ती आहे ती जागृत होते आणि एकदा इष्टदेवतेची शक्ती जागृत झाली तर आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो, ती दैवी शक्ती आपल्यासोबत असते आणि त्यामुळे मग या नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये राहत नाही आणि आपल्या शरीरामध्येही राहत नाही. त्यामुळे तुमची ज्या इष्टदेवतेवरती श्रद्धा आहे, मग ती स्वामींवर असो, दत्त महाराजांवर असो, महादेवांवरती असो, त्या देवतेला तुम्ही भोग दाखवायला सुरुवात करा आणि मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती चमत्कार घडतील. तर अगदी महत्त्वाची अशी माहिती होती. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.